जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोची आवक साधारण सात ते आठ हजार क्रेटची झाली आणि बाजारभाव सरासरी चारशे ते सहाशे रुपये मिळाला. बाजारभाव सरासरी पाचशे ते सहाशे रुपये मिळाला. गावठी टोमॅटो साडेचारशे पर्यंत विक्री झाली आणि विरांगी ह्या व्हरायटीला सहाशे रुपयेपर्यंतचा बाजारभाव मिळाला. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोची आवक साधारण सात ते आठ हजार क्रेटची झाली. आज मकर संक्रांत असल्यामुळे बाहेरच्या टोमॅटोची आवक कमी झाली. एखादं वकल साडेसहाशे रुपयापर्यंत देखील विक्री झाली. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज मकर संक्रांतीमुळे टोमॅटोची आवक थोडी कमी झालेली आहे आणि बाजारभाव पाचशे ते साडेपाचशे रुपयापर्यंतचा मिळालेला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सरासरी टोमॅटोला बाजारभाव म्हणजे मेघदूत, आर्यमान, एकशे आठ, साऊ या सगळ्याच व्हरायटीला सरासरी बाजारभाव चारशे ते सहाशे रुपयापर्यंतचा मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, टोमॅटोची प्रतवारी करून आणा का जेणेकरून या ठिकाणी मी पुन्हा तेच सांगतो की व्यापारी आणि शेतकरी यांच्यामध्ये तुतू मिमी होणार नाही. मालाची निवड व्यवस्थित केली की व्यापारी बांधव सुद्धा एकसारखा बाजारभाव देतात. जर लहान टोमॅटो, मोठी टोमॅटो एकत्र आणली तर व्यापाऱ्यांना तेवढी संधी सापडते की टोमॅटो मिक्स आहेत आणि मग बाजारभाव कमी होतो. शेतकरी बांधवांनो, सध्या हिवाळा आहे, काल दिवसभर ढगाळ वातावरण होतं, थोडंसं फवारणीचा खर्च वाढणार आहे. टोमॅटो पिकावर रोगराई, बुरशी, व्हायरस किंवा इतर अन्य रोगांचा प्रादुर्भाव, तिरंगा वगैरे वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण पिकाची काळजी घ्या, त्याचबरोबर विक्री करायला माल आणताना सॉर्टिंग करून आणा, वेळेवर पोचा, वाहन सावकाश चालवा आणि घरी जाताना देखील वाहन कमी वेगाने चालवा, याबाबतची खबरदारी घ्या. जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याचा उपद्रव मोठा आहे, त्यामुळं ती सुद्धा खबरदारी घ्या. शेतामध्ये पंप सुरू करायला जाताना सोबत कोणाला तरी घ्या, सोबत काठी असू द्या किंवा मोबाईलचं गाणं सुरू ठेवा. आपण सतर्क राहा. शेतकरी बांधवांनो, तुम्ही काळजी घ्या. पुन्हा एकदा सांगतोय, नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी टोमॅटोला बाजारभाव सरासरी चारशे ते सहाशे रुपये मिळाला.
टोमॅटोचे बाजारभाव स्थिर राहतील अशी माहिती बाजार समितीचे संचालक सारंग घोलप यांनी दिली. ते म्हणाले, सध्या इतर राज्यामध्ये सुद्धा टोमॅटो विक्रीला सुरू झालेले आहेत, त्यामुळे बाजारभाव हेच राहतील. कदाचित आवक वाढली किंवा इतर राज्यामध्ये टोमॅटो अधिक प्रमाणात सुरू झाले तर बाजारभाव कमी देखील होऊ शकतात. शेतकरी बांधवांनो, टोमॅटोची योग्य प्रकारे निवड करा, चांगली प्रतवारी करून आणा का जेणेकरून बाजारभाव चांगला मिळेल आणि व्यापारी आणि तुमच्यामध्ये संवाद चांगला राहील. बाजार समितीचे सभापती संजय काळे, त्यांचं संचालक मंडळ आणि नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये काम करत असलेले कर्मचारी, अधिकारी यांचा चांगला समन्वय आहे. प्रामुख्याने नारायणगावचे व्यापारी शेतकरी बांधवांची योग्य प्रकारे काळजी घेतात, पैसे वेळेवर मिळतात, कोणाची फसवणूक होत नाही, हे सगळ्यात महत्वाचं. आणि म्हणूनच नारायणगावची टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. आज मकर संक्रांत आहे. संपूर्ण शेतकरी बांधवांना, त्याचबरोबर आडतदार, व्यापारी आणि बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, संचालक मंडळ, कर्मचारी बांधव या सगळ्यांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.